काय ग रमा, कुठून येतेस तू?
मी डॉक्टरांकडे गेले होते.
सगळं ठीक आहे ना?
तपासणी करायला गेले होते.
तपासणी कशासाठी?
तीस वर्षाहून जास्त व्यक्तींनी उच्च रक्तदाबाची तपासणी वर्षातून एकदा केलीच पाहिजे. त्याची लक्षणं दिसत नाहीत.
मग काय आढळलं डॉक्टरांच्या तपासणीत?
मला उच्च रक्तदाब आहे, पण त्यांनी मला औषधं दिली आणि माझ्या जीवनशैलीत बदल करायला सांगितला.
मग मी पण माझ्या उच्च रक्तदाबाची तपासणी करून घेऊ का?
उद्याच जाऊ जवळच्या आरोग्य केंद्रात आणि तुझीही उच्च रक्तदाबाची तपासणी करून घेऊयात.
हो, चालेल.
चल, येते मी.
उच्च रक्तदाब हा वाढतं वय, शारीरिक निष्क्रियतेमुळे, दारू आणि तंबाखूच्या सेवनामुळे, मानसिक ताणतणाव, लठ्ठपणा आणि तुमच्या परिवाराच्या आरोग्याच्या इतिहासामुळे होऊ शकतो. याच्यामुळे तुम्हाला पक्षाघात, हृदयरोग, मधुमेह, किडनीचे आजार होऊ शकतात. तुमच्या आहारात मिठाचं प्रमाण कमी असावा, पालेभाज्या आणि पूर्ण कडधान्यांचा आहारात समावेश असावा.
रक्तदाब नियंत्रित ठेवा, जीवन आनंदात जगा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे द्वारा प्रसारित.